तर आपल्याला म्हणायचं की म्हणजे बायको नवऱ्याला त्रास देत जर असली
हं.
हम्म.
तर आपल्याला तिच्याकडून अं, नवऱ्याला डिवोर्स भेटतोय ना?
भेटतोय.
त्याच्यात आहेच ना, देतेच ना ते.
हा, म्हणजे कायद्यामध्ये लिहिलेलं असेल ना तसं की हा अधिकार दिलेला असेल ना, असं माझं म्हणणं आहे.
नवऱ्याला जर त्रास होत असला तर त्याला बी अधिकार आहे आणि तिला बी अधिकार आहे त्याच्यामध्ये. मग.
हा.
हो, पण आता तिला ती दोन लेकरत,
हा.
तर तिला नांदायचंय का नाही नांदायचं ते विचारावं लागतंय.
हा.
नांदायचं का नाही तर ते विचारावं लागतंय.
आणि हा हा आणि
बैठक घ्यावं लागते. मग त्या बैठकीत ती म्हणली नांदते, मग आपण मला त्रास दिला नाही पाहिजे, काय माझ्या गरजा भागविल्या पाहिजे.
हा. हा.
मग अं, आता ती तिच्या सगळ्याच गरजा ह्याच्याच्यानं किती पूर्ण होत्यात ते बघावं लागतंय.
आ- हा. हा.
आ आता ती आवाच्या सव्वा म्हणलं तर ते रेटत नाही, काही बी म्हणलं तर.
हा. हा.
मग ह्याच्या परिस्थितीनुसार ती धट
आणि त्याच्या समस्या जर असल्या किंवा त्याला वाटत असलं की मला हिच्यापासून डिवोर्स पाहिजे, हिचा काही बी गुन्हा मला मंजूर आहे, तर अं, भेटू शकतो डिवोर्स.
भेटू शकतंय. तिचे पोटगी बिटगी देणं आणि विषय खतम करणं कोर्टाकडून.
हा. हा, देता ये देऊ शकतो मग.